शेतकऱ्यांवर कर्जाचे ओझे, नापिकीमुळे त्रस्त झालेले बळीराज आणि त्यातूनच आत्महत्येचे भयावह चित्र आपण सतत पाहत आलो आहे. अशीच एक हृदय पिळवून टाकणारी घटना अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात घडली आहे. अल्पभूधारक शेतकरी प्रकाश पोटे यांनी आत्महत्या केली आणि त्यांचे कुटुंब आणखी संकटात सापडले. मात्र भाजप जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांनी पुढाकार घेत शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई गावाचा शेतकरी प्रकाश पोटे यांनी 20 जानेवारी रोजी आत्महत्या केली. सततच्या नापिकीने त्रस्त होऊन आणि ट्रॅक्टर फायनान्स कंपनीचे कर्ज फेडता न आल्याने हा धक्कादायक प्रकार घडला. प्रकाश पोटे यांनी कर्जावर ट्रॅक्टर घेतले होते, मात्र कर्जाचे हप्ते वेळेवर भरता आले नाहीत म्हणून फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी थेट त्यांच्या घरातून ट्रॅक्टर उचलून नेला. ही बाब शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी भाजप जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांच्याकडे मांडली. या तक्रारीनंतर देशमुख यांनी संबंधित फायनान्स कंपनीला 48 तासांचा अल्टिमेटम दिला आहे, परंतु कंपनीकडनं कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे रविराज देशमुख यांनी थेट रहाटगाव येथील चक्रधर शोरूमवर जाऊन भाजप कार्यकर्त्यांसह ट्रॅक्टर ताब्यात घेतला आणि शेतकरी कुटुंबियाला परत केला. या दरम्यान या ठिकाणी नांदगावचे ठाणेदार दिनेश दहातोंडे पोहोचले. त्यांनीही परिस्थितीची माहिती घेत देशमुख यांच्यासोबत चर्चा केली. अखेरीस शेतकऱ्याच्या कुटुंबाला त्यांचा ट्रॅक्टर परत मिळाला. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी भाजप नेहमीच खंबीरपणे पाठीशी उभी आहे, अशी ठाम भूमिका रविराज देशमुख यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली.
माझ्या पतीचा आत्महत्या झाली होती. 20 जानेवारीला आत्महत्या केली आहे आणि माझ्या मिस्टरांनी हा ट्रॅक्टर घेतला होता. आणि शेतामध्ये 7-8 वर्ष झाले पीक नाही होऊन राहिलं आहे. यंदाही तेच परिस्थिती आहे. आणि आता हे रविराज भाऊ आहे, यांना मी असं कळविलं की माझा ट्रॅक्टर नेला आहे. 14 ऑगस्टला माझा ट्रॅक्टर नेला होता आणि यांना मी सांगितलं की माझ्या इथं असं असं झालं आहे, याच्यावरच आमचं पोट भरत होतं. मी माझ्या पुतण्यालाच ट्रॅक्टर चालवायला दिला आहे. 10-12 हजार तो आम्हाला महिना देते. आणि माझ्या घरी माझी म्हातारी सासू आहे, माझा मुलगा आहे 7व्या वर्गामध्ये, माझी मुलगी आहे 12वीमध्ये आणि मी एक आहे. मलाही माझी तब्येत चांगली नसतेच, मी शेतीचं वगैरे काम करू शकत नाही. अशामध्येच आमच्या इथचा ट्रॅक्टर उचलून नेल्यावर मी अशी गंभीरमध्ये आली होती, मलाच काही समजत नव्हतं. मी रविराज दादालाच फोन केला. रविराज दादा म्हणे आपण ट्रॅक्टर आणू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि ह्या दादांना माझ्यावलं आज ट्रॅक्टर परत मिळवून देण्यात खूप मदत केली.
भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं मोदीजींचं सरकार हे सतत शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि राज्यातलं माननीय देवेंद्रजीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. पण फायनान्सवाले शेतकऱ्यांवर मनमानी करतात आणि पैशासाठी आमच्या शेतकरी बांधवांना त्रास देतात. त्याचंच हे उदाहरण आहे की पोटे कुटुंबातला करता सरता माणूस आत्महत्याग्रस्त होतो आणि त्या कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळतो आणि तिथूनच 6 महिन्याच्या आत फायनान्स कंपनी ट्रॅक्टर घेऊन जाते. मृत व्यक्तीचा ट्रॅक्टर नेणं हे योग्य आहे का? एक मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं की जो दुःखात आहे तर त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. फायनान्स कंपन्या ह्या नुसतं पैसे कमावण्यासाठी आहे का? फायनान्स कंपनीचे CNB finance company नागपूरच्या मॅनेजरसोबत मी बोललो, ज्यांनी कोण होता तो?
खांडे,
खांडे, अक्षय खांडे जो ज्यांनी ट्रॅक्टर नेला होता त्याच्याशी वैयक्तिकरित्या आम्ही बोललो आणि त्यांना समजावलं की बाबा गणेश चतुर्थीचा सण आहे आणि विघ्नहर्ता हा गणपती राया हा सर्वांना सुखी करायसाठी येतो आणि दुःख दूर करतो.
अक्षय खांडे,
या पोटे कुटुंबियाचं दुःख दूर करा. झाली असेल तुमची चूक, पण तुम्ही त्यांना ट्रॅक्टर सन्मानाने परत करा. कंपनीकडे पैसे कमावण्याचे अनेक मार्ग आहे, पण ह्या पोटे कुटुंबांचं जीव घेणं हे काही योग्य बाब नाही आहे. आणि त्यांना 48 तासापेक्षा जास्त वेळ देऊनही त्यांनी काहीच त्या बाबतीत निर्णय न घेतल्याने आम्हाला आता हा ट्रॅक्टर ताब्यात घ्यावा लागत आहे. ही आमची शोकांतिका आहे.
नापिकी, कर्ज आणि आत्महत्यांच्या सावटाखाली शेतकरी जगतो आहे, परंतु योग्य वेळी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उभे राहणारे लोकही आहेत हे यावरून दिसून येत आहे. प्रकाश पोटे यांच्या कुटुंबाला मिळालेला न्याय हा फक्त एका शेतकऱ्याचा नाही तर संपूर्ण बळीराजाच्या संघर्षाचा विजय आहे.